अरे अरे, कुठं नाही जात. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या स्नेक सेवरीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण कंबरखेडे गावात आलो आहे. हरिभाऊ वायाळ यांच्या शेतातील मोटरच्या प्लगमध्ये एक साप दिसला आहे. बघूयात कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू. आता ते बटन दाबावं लागते, शेतात साप आहे पण तो जात नव्हता, लक्ष ठेवून आहेत. बघूयात कुठला साप आहे तर.
तो धरले आणतो दाखवाय रे.
कुठे हो?
डबे पलीकडे
पलीकडून पलीकडून
दिसलं ना?
नाग दिसायला लागलाय.
आकडा नाही आणला तुम्ही?
काहीच नाही काकडे काम.
रेसर.
हे खोलता येत असं ना? खोलता येत असं नाही?
हो.
कसं खोलायचं?
डबकं निघते डायरेक्ट बाहेर निघते ते.
दोन पिल्ले.
कसं निघते काढा?
कोणतं निघतं बाय?
पाय कसे फडे काढतात ते.
ते निघते ना.
हे का कसं निघते?
हा, ते तसं नाही निघणार ते.
थांबा तुम्ही.
फ्यूज काढून घ्या पहिले. तुला आयडिया आहे का? लाईट आहे का?
नाही नाही, ते नाही ते.
लाईट आहे.
थांबे. हे असं करणं लागतं इकडे बघा.
लाईटचं काय सांगता येत नाही.
रेसरच आहे बापा बाबा.
हे बघ, हे असं करणं लागतं गेलं.
अशा पाली आहे फ्यूजमध्ये, त्याच्यामुळे साप तो इथं आलाय पाली खायला.
हे असं असं केलं की नाही, हे पहिले डबकं निघते, हे निघते.
फ्यूजच्यात कसं काय बसल्या हो पाली?
खालून काडी घातली ते बाजू, हे बाजू निघते. हे
करा ना बाजूला, करा ना, घाला काडी.
हे आता हे म्हणतात येत नाही.
या ना इकडं.
थांबा थांबा,
पाठीच्या मागे आहे.
हो, पाठी नाही निघत.
बघू शकता मित्रांनो, पाली खाण्यासाठी हा साप इथे आलेला असावा. दाखव चंद्र सर.
व्हिडिओ चालू आहे का? यूट्यूबवर आहे का?
हो.
बस, बोला काहीतरी मग.
थांबा थांबा, हे ढिल्लं होईन का थोडं नट गिट?
हो हो, नट नाही दिले वर.
मग
नट नाही ढिले होणार.
हे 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 काय जाते खाली मागून थोड्या ते.
का बरं निघते का? सोडता येते का?
हे डबं सोडल्या ते.
हो, डबं सोडतात. डबं सोडून बी काय फायदा नाही मग.
हो ना, ते
थांब थांब, कडक कडक.
रेसरच वाटा लागला.
उलट केले खाली
ते सगळंच मग तिला लाईनचं हेच करावं लागणार, फ्यूजन ते काढ लागेल.
असं टाईट नाही राहत ना ते पाठी.
ए फ्यूज काढ एकदा फ्यूज.
घे.
फीस काढली ना.
काढे का?
हो.
हे नाही का पेचकच इथं?
ते तसं आला तर.
हे इकडं नका लागू देऊ बरं, याच्यात करंट आहे.
हो हो, इकडूनच टाकणार आहे, इकडून थोडं काढून. मागून होल गेल नाही ना?
हा
मागून होल गेल नाही ना?
नाही नाही नाही,
नाही नाही नाही.
बोलतो एका साईडला येतो कोणता कोपऱ्यात.
मागून लक्ष ठेवायचं.
मग तिथं बोल बोल.
तुला कशाला?
ते आसपास
अरे अरे, कुठं नाही जात,
धरा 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 धरा.
कुठं नाही जात.
हा घे का कोणता कसा आहे आम्हाला सांगा देऊ.
हे दोन नागे.
नागासारखाच दिसणारा बिनविषारी साप. पकड मोबाईल.
विषारी आहे का?
की इकडे
विषारी म्हणा का मग काय अडचण.
नागाच्या स्किनमध्ये आणि याच्या स्किनमध्ये काय फरक आहे पहा. नाग फणा काढते, हा साप फणा काढत नाही, पण दिसायला सेम नागासारखा.
नागासारखा आहे.
हा.
अहो, आम्ही पहिले म्हणून नागच या.
एक फोटो काढ.
घे इकडे स्टँड.
का धामण आहे ती?
धामण आहे का? हा.
धामण पिवळी असते हो.
सरपंच मित्र आहे माझा मग.
हो.
ते काय म्हणतो शेतकरी मित्र?
हम्म.
हा.
हो, शेतकरी मित्र.
राहू दे ना मग त्याने.
धामणीचा प्रकार म्हणलं तरी चालतो तो.
आणि तिच्यात पाली म्हणून पाली खायला आला तो.
हा अटॅक करतो का माणसावर?
सगळे साप अटॅक करतात,
सगळे चावतात.
कोणताही असो.
पण विनाकारण कोणता साप चावत नाही.
हा तुमच्यावर तर नाही अटॅक करू राहिला?
ते आता ते
विनाकारण त्याला माहितच नाही ना आता ते, म्हणून त्याला जर इकडे दाबलं तर तो चावणारच आहे.
धाव लागेल, चावणार आहे ते.
हा.
नुसतं मोकळं धरेल तुम्ही त्याला.
ते फणी पाणी काढ बरे.
फणी फक्त नाग काढते, दुसरा कोणता साप फणी काढत नाही.
नाही का?
नाही, <clears throat> कोणता साप फणी काढत नाही, फक्त नाग.
म्हणे यार तर नागच.
ते पण कवा त्याला भीती वाटली तर, समोर कोणी आलं मग उभा राहील फणा काढून.
आता अरे हानते एकच गाड्या त्या भरणीतलं नाही.
नाही नाही,
नाही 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 नाही,
नाही.
भरणीतले वेगळे, नागाचे पिल्ले आहेत ते.
भरणीतले नागाचे पिल्लेच.
गवड्यात याच्यावर बी पुरून मानाले.
नाही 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 नाही.
ते काय?
ते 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 कुठून आले तुमचे?
आता हे कवड्या पूर्ण नाहीसा होऊन जातात. ते पांढऱ्या रेषा आहेत ना, लहानपणी पूर्ण अंगावर पांढऱ्या रेषा राहतात, त्या तोंडाजवळ दिसायला लागल्या त्या.
हा.
ते आता माग नाहीत त्याचे.
अशा
हा, आता त्या चालल्या
हा,
पूर्ण रेषा राहतात त्याच्या
जातील.
आता पुढच्या चालल्या, आता मागच्या गेल्या, पुढच्या चालल्या.
अंगावर.
डबल नाही नाही
नाही.
हो, डबल पाव जोडी आहे का त्याला तर?
नाही नाही, एकच एकच आहे
नाही नाही.
ते जास्त झाले आमच्या मानाचं.
हो. तोंड निमुळतं, नागासारखा सेम दिसणारा बिनविषारी साप. इंग्लिश नाव ब्रँडेड रेसर स्नेक, मराठीमध्ये धुळनागिन.
त्याचा चेहरा घ्या ना, चेहरा.
कसं होतं रे? असं होतं नाही.
लाल मातीमध्ये राहणारा, विटांच्या ढिगाऱ्यात राहणारा हा साप आहे.
माहिती द्या ते थोडीफार त्या सापाबद्दल युट्यूबवर टाकायचा.
हो हो, टाक.
हो, तुम्ही प्रशिक्षण कुठे गेले?
तर मॅडमसोबत होतो मी.
असं का?
त्या वनिता बोर्डे सांगा का?
हो हो,
किती दिवस?
मी 3-4 वर्ष होतो सोबत त्यांच्या.
तुम्ही मी खर्च का?
हो, नरवाडे,
काय ना. कुठं राहिलं?
संतोष मातानगर.
हे मग काऊन बोलवलं, आपल्याकडून मेळ खात नव्हता.
नाही, मला नागावानीच दिसला तो फोटो टाकला ना तुम्ही, तर नागावानी दिसला.
नागावून दिसते.
मग दिसायला आहे का तसंच?
हो, म्हणजे कोणी असलं तर त्याच्या स्किनहून काय होते
अहो, नागच दिसतो जा म्हणजे.
हो.
की नागाचे बुवा असं म्हणू शकते, पण त्याला बाहेर जेव्हा तोंड काढलं त्यानं, त्याच्यानंतर आपल्याला समजलं की हा
हम्म, हम्म.
हा.
बिनविषारी साप आहे.
आम्ही तरी बी नागच म्हणणार होतो गेले.
हम्म.
मराठीमध्ये धुळ नागिन म्हणतात त्या सापाला.
या नाही, आपण मेला म्हणजे ते स्वतः.
शक्यतो मारायचंच नाही हो साप, उलट मदत आहे सापापासून आपली.
हम्म.
हम्म.
आज रोईचा त्रास व्हायला लागला, काहून व्हायला लागला? त्याला जे प्राणी होते खाणारे, बिबट, तडस, आता राहिले नाहीत. बिबट आहेत समजा, पण तडस पकडा, कोल्हे झाले, लांडगे झाले, आता ते नाहीसे झालेत ना.
बरं, आतापर्यंत तुम्हाला किती खेप बसला?
लय चावले बिनविषारी साप.
नाही विषारी?
विषारी नाही, विषारी अजून पण नाही.
नाही का?
विषारी डायरेक्ट काय
विषारी साप चावला तर दवाखान्याच इलाज आहे, दुसरा काहीच इलाज नाही.
ते वनित
भारी माणूस असो, विषारी साप चावला की इलाज फक्त दवाखाना.
नाही नाही, ते तर आहेच ना.
एखादी बिसलेरी वगैरे आहे का?
बिसलेरी.
हां, नाही तर थैली द्या, कपड्याची पिशवी.
नाही हो राव. झाला सरप धरला गेला आता पण.
झाला मित्रांनो एक बिनविषारी साप रेस्क्यू.
सरप गंज लय मोठा नव्हता आणि लय बारीक नव्हता, साधारण बरा होता, पण ती धास्ती राहिली असती मग इथं.
लवकरच्या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊया. रेसर साप, मराठी नाव धुळनागिन.
ते महत्वाचं होतं ना. आणि एक तर ती बाहेर निघे ना, आम्ही लय झटकून पाहिली होती, बाहेर निघेत ना उंदराने.